सांगोला नगरपरिषद हद्दीत बारा विकास कामांसाठी दहा कोटी रुपयांचा निधी मंजूर, आमदार शहाजीबापू पाटील. शब्दरेखा एक्सप्रेस न्यूज संपादक संतोष साठे. सांगोला तालुका प्रतिनिधी. सांगोला नगरपरिषदेच्या हद्दीत नागरी सेवा व सुविधेची कामे करण्यासाठी राज्य शासनाच्या नगरविकास विभागाकडून सांगोला शहरात खुले सभागृह, समाज मंदिर बांधणे, अभ्यासिका बांधणे, रस्ते अशा विविध बारा विकास कामांसाठी दहा कोटी रुपयांचा निधी उपलब्ध झाला असल्याची माहिती शिवसेनेचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली. शहरातील नागरिकांच्या मागण्या लक्षात घेऊन विविध विकास कामांसाठी निधी उपलब्ध व्हावा अशी मागणी आमदार शहाजीबापू पाटील यांनी नगर विकास विभागाकडे केली होती. या मागणीची दखल घेऊन नगर विकास विभागाने सांगोला नगरपरिषद हद्दीत बारा विकास कामांसाठी दहा कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. या निधीतून शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे नगरपरिषदेचे खुले सभागृह बांधणे दोन कोटी रुपये, होलार समाजासाठी नगरपरिषद क्षेत्रात समाज मंदिर व अभ्यासिका बांधणे एक कोटी रुपये, मिरज रोड येथील नाभिक समाज मंदिर येथे पहिला मजला बांधणे पन्नास लाख रुपये, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ लादीकरण करणे पंचवीस लाख रुपये, बुरुड समाजासाठी समाज मंदिर बांधणे पन्नास लाख रुपये, नगर परिषद हद्दीतील चांडोलेवाडी, शेंबडे वस्ती येथील अंतर्गत रस्ते विकसित करणे एक कोटी पन्नास लाख रुपये, मोहन राऊत घर ते बायपास रस्त्यापर्यंत रस्ता खडीकरण व ओढ्यावर सीडीवर्क करणे एक कोटी पंचाहत्तर लाख रुपये, नगर परिषद हद्दीतील पंढरपूर रोडवरील देशमुख वस्ती ते बाळासाहेब बनसोडे घर ते कॅनॉल लगत आप्पासाहेब देशमुख घर ते नगरपरिषद हद्दीपर्यंत रस्ता करणे एक कोटी रुपये, जुना सावे रोड मंगल कार्यालय तानाजी बिले घर ते माण नदीपर्यंत रस्ता करणे पन्नास लाख रुपये, वाढेगाव रोड ते भाऊसाहेब पवार वस्तीपर्यंत रस्ता करणे पन्नास लाख रुपये, चिंचोली रोड इन्नुस मुलाणी वस्ती येथे रस्ता करणे पंचवीस लाख रुपये, एकपूर रोड आरक्षण क्रमांक त्रेसष्ट येथील भाजी मंडई येथे लादीकरण करणे पंचवीस लाख रुपये अशी अशा बारा विविध विकास कामांसाठी दहा कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. लवकरच या विकास कामांच्या निविदा प्रसिद्ध करून तातडीने कामे पूर्ण करण्यात येणार असल्याची माहिती आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली.